नमस्कार, मी सुधा. गुढी पाडवा आणि नूतन वर्षाच्या आपणास व आपल्या परिवारास हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
पाडव्याचा सण आता अंगण झाडून गेली राधी बाहेरून, राधी बाहेरून. कसे पडले घोरत असे निसयेला वाणी, हा हा म्हणता गेला रे राम पहार निघुनी. आता पोथारा रे घर सुधार.
तर इथे आता माझी पूजेचीही तयारी झाली आहे. आज सकाळी 5 वाजता उठून मी घरातील सर्व आवरून दारामध्ये छोटीशी रांगोळी काढली आणि त्यानंतर स्वयंपाकाचीही तयारी केली. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये सणांना खूप महत्त्व आहे. त्या दिवशी घरामध्ये गोडधोड केलं जातं, पुरणपोळी, श्रीखंडपुरीचा बेत असतो. इथे मी पूजेचे सर्व ताट काढून घेतलेले आहे. आणि हो, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे मी नैवेद्याची थाळी काय बनवलेली आहे हे तुम्हाला समजेल. तसेच या कडुलिंबालाही खूप महत्त्व आहे. कडू लिंब आणि गूळ या दिवशी खावा, म्हणजे पुढील वर्षामध्ये आपल्याला कडू गोड आठवणींचा आपण सामना करू. त्यासाठी इथे मी ताटामध्ये सर्व पूजेचं साहित्य काढून घेतलेलं आहे. तसंच मी तयारही होऊन आलेले आहे, कारण मला गुढीची पूजा करायची आहे. तर आता तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला सर्व कळेल की मी काय काय केले या दिवशी. इथे आमची गुढीही उभारून झाली आहे. गुढी हे विजयाचे प्रतीक आहे. स्नेह, आनंदाचा, मांगल्याचा सोहळा म्हणून साजरा केला जातो. गुढीपाडवा हा चैत्र शुद्ध प्रतिपदेलाच असतो. तर ब्रह्मदेवाने याच दिवशी सृष्टीची निर्मिती केली होती. तसेच प्रभू रामचंद्र आपल्या भावासोबत आणि पत्नीसोबत याच दिवशी अयोध्यावरून येणार होते. ह्या आनंदाने जनतेने सर्व घरावर विजयाचे प्रतीक म्हणून गुढी उभारली होती. आंब्याचे तोरण लावणे शुभ मानले जाते. तर आता माझी पूजा झाल्यानंतर माझ्या पुरणपोळ्या राहिल्या होत्या, तर मी आता इथे पुरणपोळ्या करून घेत आहे. आता मी सर्व तयारी केलेली होती, बाकीचा माझा नैवेद्याचं सर्व झालेलं होतं, फक्त पुरणपोळ्या, तळण आणि भजी राहिलेले होते. तर मी इथे सर्व पुरणपोळ्या करून घेतल्या. त्याचबरोबर भजी, पापड, कुरवडी हे सर्वही तळून घेतले आणि माझी सर्व नैवेद्याची तयारी झालेली होती. आता तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे माझे नैवेद्याचे ताट तुम्हाला पूर्ण पाहायला मिळेल. आणि हो, माझा पहिलाच व्लॉग आहे, काही चुकलं असेल तर क्षमा असावी. आणि इथून पुढे म्हणजे मला कमेंट करा, म्हणजे मला समजेल की माझ्यामध्ये काय सुधारणा केल्या पाहिजेत. तर हा गुढीपाडव्याचा मी ब्लॉग करण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला आवडला आहे का नाही ते नक्की सांगा कमेंटमध्ये. Thank you, धन्यवाद.
शुभ सकाळ, गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज काय गुढीपाडवा स्पेशल?
नमस्कार, शुभ सकाळ. गुढीपाडव्याच्या आणि नूतन वर्षाच्या आपणास व आपल्या परिवारास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे वर्ष आपणास आनंदाचे, सुखाचे, समृद्धीचे, भरभराटीचे आणि आरोग्यदायी जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. आज आपण गुढीपाडवा स्पेशल थाळी केलेली आहे. तर चला आपण बघूया काय केलंय गुढीपाडवा. आज आपण गुढीपाडवा स्पेशल ही चैत्र स्पेशल कैरी डाळ केलेली आहे. कैरी डाळीची चटणी आहे, ही खूप आरोग्यदायी असते. त्यानंतर हा सब्जा सीडचा रायता, मिक्स व्हेज रायता केलेला आहे. हा शरीराला थंडावा देणारा आहे. ही आपण बटाट्याची भाजी केलेली आहे. आपण ही कोबीची भाजी केलेली आहे. ही आपली पुरणपोळीची कटाची आमटी आहे. ही पुरणपोळी, पुरी आणि हे आपण श्रीखंड केलेला आहे. इथे आपण आमरस केलेला आहे. ही आपण बासुंदी, अंगुरी बासुंदी केलेली आहे. इथे आपण वरण भात, तूप, नंतर इथे मसाले भात केलेला आहे. नंतर इकडे कुरवडी, भजी, पापड आणि हे सर्वात शेवटी हे ताक. असा हा आपण पूर्ण संपूर्ण स्वयंपाक केलेला आहे. तर माझी ही थाळी आणि माझा सर्व स्वयंपाक तुम्हाला कसा वाटला? ही गुढीपाडव्याची विशेष थाळी पूर्ण आपण संपूर्ण स्वयंपाक हा कांदा लसूण विरहित केलेला आहे. त्याच्यामध्ये आपण कशातही कांदा लसूण टाकलेला नाहीये. तर ही नैवेद्याची थाळी तुम्हाला कशी वाटली? तर ही नैवेद्याची थाळी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.
अरे उठा झाडा अंग गुढी पाडव्याचा सण, पाडव्याचा सण. आता अंगण झाडूनी गेली राधी बाहेरून, राधी बाहेरून. कसे पडले घोरत असे निसयेला वाणी, हा हा म्हणता गेला रे राम पहार निघुनी. आता.